रामनामस्मरणाबरोबर जीवनात प्रयत्नांची ही जोड हवीच. कैलासबुवा खरे. मुलांच्या पुस्तकी ज्ञानाच्या शिक्षणाबरोबरच संस्काराचेही धडे तितकेच महत्त्वाचे. श्री चौंडेश्वरी पौष पौर्णिमा उत्सव निमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे सुरू असलेल्या नारदीय कीर्तनाच्या पहिलं पुष्प गुंफताना कैलासबुवा खरे यांनी निरूपणात सांगितलं. सुरुवातीला श्री चौंडेश्वरी मातेची पूजा आणि दीप प्रज्वलन कैलासबुवा खरे, गंगाधर देव, मिलिंद उकरंडे, संतोष पिंपळे, विजय भागवत, जगन्नाथ दुधाणे, अशोक मेत्रे, संतोष टकले, संतोष भोसले, मोहन बोधे, होनवले गुरुजी, ज्ञानेश्वर दुधाणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले आणि कीर्तनाला सुरुवात झाली. सुरुवातीला पूर्वरंगामध्ये देवी महिषासूर मर्दिनी देवी तू या पदावर निरूपण करत देवीचं महात्म्य अतिशय सुंदर सांगत महिषासूर राक्षस आणि रक्तबीजाचा वध देवीनं कसा केला याचा अतिशय सुंदर वर्णन दृष्टांत देत माणसाने गंगेत स्नान केलं म्हणजे सगळी पापे नाहीशी होतील, परंतु पाप करण्याची वासना नाहीशी होणार नाही सांगत नामस्मरण करून नुसतं चालणार नाही, संकट आले तर खंबीरपणे उभा राहता आलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं सांगितलं. देरे हरी पलंगावरी असं होत नसतं. सध्याच्या काळात सहा ते दहा वेळात नुसत्या मालिका पाहून आनंद मानणाऱ्या महिला पाहिल्या की कुठं माता जिजाऊ, कुठे अहिल्याबाई होळकर, कुठे झाशीची राणी यांनी दिलेल्या मार्गावर जाण्याचा थोडा तरी प्रयत्न करा, म्हणजे शिवबासारखी संतती जन्माला येईल. त्यासाठी संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. ते संस्कार जिजाऊंनी शिवरायांवर केले. चितोडगडावरची राणी पद्मिनीने स्वतःचा देह आगीत ढकलून दिल्यामुळे शत्रूंची निराशा करता आली. शत्रूचा पाडाव नव्हे म्हणून सर्वांनी एकत्र येऊन काम करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्यासाठी उपासनेने सामर्थ्य आणि सामर्थ्याची उपासना आवश्यक आहे. यासाठी भगवंताचे अधिष्ठान आवश्यक आहे. उत्तर रंगात याचाच आधार घेत पंडित कालिदासाचे आख्यान अतिशय सुंदर सादर करत जर आपण आपल्या ज्ञानाचा घमेंडखोर पद्धतीने वापर करत अन्याय केला, आपण आपल्या पत्नीला त्रास दिला तर त्याचा तळतळाट विनाशास कसा कारणीभूत ठरतो याचं सुंदर उदाहरण कालिदास असून सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग स्वतःच्या विनाशाचा कारणीभूत ठरतो. अतिशय सुंदर कथा सांगत करकमकर रसिकांना मंत्रमुग्ध केले. त्यांना तितकीच सुंदर आणि दमदार साथ संगत तबला ज्ञानेश्वर दुधाने, हार्मोनियम गंगाधर देव, टाळ माऊली पिसे यांनी करत कीर्तनाला अधिक रंग भरला. अतिशय गायनाची उत्तम तयारी, अभ्यासपूर्ण निरूपण, गाढा अभ्यास कैलासबुवा खरे यांचा दिसून आला. यावेळी पहिला दिवस असून सुद्धा करकमकर रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहा दिवस चालणाऱ्या या कीर्तन महोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन श्री चौंडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व कोष्टी समाज बांधव मोठ्या संख्येने अधिक परिश्रम घेत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी माळ, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेद रहित वारीसी मी जाईन, हा भेद रहित वारीसी मी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. हो देवा, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. देवीनं फक्त महिषासूर नाही, शुंभ निशुंभ सुद्धा मारले, अनेक राक्षस मारले. महिषासुर मर्दिनी देवी, महिषासुर मर्दिनी, महिषासुर मर्दिनी देवी, महिषासुर मर्दिनी देवी, महिषासुर मर्दिनी, आ महिषासुर मर्दिनी, महिषासुर मर्दिनी. वैरी कुलाचा, वैरी कुलाचा, वैरी कुलाचा नाशा करुनिया ग, वैरी कुलाचा नाशा करुनिया, महिषासुर मर्दिनी देवी, महिषासुर मर्दिनी, महिषासुर मर्दिनी. कारण की चाल ओळखीशी वाटत असेल, तिथे गाणी होतात म्हणून मला माहिती आहे. मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव, ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव, बंधातली ठेवी.